सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारा माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. महिलाविषयी आदर भाव व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात, आनंदाने जगभरात साजरा केला जातो. महात्मा फुलेंबरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, साने गुरुजीबरोबर श्यामवर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या रमाबाई, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई, अशा अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. आई म्हणून, बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून तिच्या कर्तव्यात कधीही कमी पडत नाही. तिला हवी असते फक्त तुमची साथ. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. Thank you.